निसर्गाला देव मानणारी आमच्या कोकणची संस्कृती, इथंच मनोभावे होते आई माऊली सातेरीची भक्ती. जगभर पसरली आहे इथल्या देवी देवतांची महती. आम्ही घेऊन येतोय कोकणातल्या गावागावातील मंदिरांची माहिती. जाऊ देवाची या गावा. आषाढी विशेष फक्त कोकणसाद लाईव्हवर.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला. ओ विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. ओ विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. ओ वाळवंटी माण गंगेचे काठी डाव मांडिला. ओ वाळवंटी माण गंगेचे काठी डाव मांडिला. श्रीरामाचा गजर रघुनामाचा झेंडा रोविला. श्रीरामाचा गजर रघुनामाचा झेंडा रोविला. आ या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा.
गजर हरिनामाचा, गजर श्री विठुरायाचा. अ, मी आता आहे वेंगुर्ला दाबोसवाडा येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये. जवळपास गेली शंभर वर्षाच्या अगोदरपासूनची परंपरा या अ, मंदिराला आणि या परंप या संपूर्ण अ, सप्ताह आहे त्याला लाभलेली आहे. आज विशेष म्हणजे या विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये अ, श्री अ, हरिनाम सप्ताह सुरू झालेला आहे विठ्ठल अ, रखुमाई अ, च्या म्हणजे मंदिरामध्ये. आणि याच अ, पार्श्वभूमीवरती या ठिकाणी जे अ, अ, वाडे आहेत, म्हणजे या ठिकाणचे जे मंडळी आहेत त्यात प्रामुख्याने म्हणजे दाबोसवाडा असेल, अ, विठ्ठलवाडी असेल, त्याचप्रमाणे राजवाडा असेल आणि इतर वाडे असतील, यांच्या ज्या दिंडी आहेत त्या अ, या सप्ताह कालावधीत निघतात. आणि या दिंडी म्हणजे एक अ, ब- या सर्व नागरिकांसाठी पर्वणीच असते. संपूर्णपणे वारकऱ्यांचा वेश परिधान करून या दिंडी त्या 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 ठिकाणाहून अ, निघून या श्री विठ्ठल रखुमाई मंदिरापर्यंत येतात आणि या मंदिरात एक अ, नयनरम्य असा सोहळा या आज आजच्या दिवशी संपन्न होतो. आज या ठिकाणी विठ्ठलवाडी त्याचप्रमाणे दाबोसवाडा यांच्या दिंडी आज अ, निघालेल्या आहेत आणि अ, एक भक्तिमय वातावरण आज या ठिकाणी पाहायला मिळतंय. नेमकी काय परंपरा आहे या विठ्ठल म- रखुमाई मंदिराची आणि कशा प्रकारे दिंड्या या ठिकाणी निघतात आणि कशा प्रकारे हा संपूर्ण सप्ताह कालावधीत कार्यक्रम या ठिकाणी चालतात, अ, या याबाबत आपण या ठिकाणचे जे अ, जाणते मंडळी आहेत किंवा या ठिकाणचे जे अ, मंदिराचे गावकर मंडळी आहेत त्यांच्याकडून अ, जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत या मंदिरात जे जाणकार मंड मंडळी किंवा या ठिकाणचे अ, दाबोसवाड्यातले काही अ, जाणकार मंडळी आहेत ज्यांनी अ, गेली शंभर वर्षापासूनचा इतिहास अ, ज्यांनी समजून घेतलेला आहे, ज्यांना माहिती आहे आणि जवळपास चौथा जीर्णोद्धार या मंदिराचा या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे खूप अ, जुनं मंदिर आहे आणि खूप जुनी परंपरा आहे. अ, तर आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या प्र विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या दाबोसवाड्यामधील विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये. मंदिरात सप्ताह सुरू आहे, एक भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. नेमकी काय परंपरा आहे आणि कधीपासून हा सप्ताह सुरू आहे, काय सांगाल?
हे जवळजवळ श शंभर वर्षाचं रेकॉर्ड आहे आमच्याजवळ, पण त्याच्या पूर्वीपासनं हे मंदिर आहे. कोणीतरी एका बालविधवा मुलीने, बालविधवा होती ती पंढरीला गेली आणि तिची मूर्ती आणली आणि त्यांनी पूजली, ते पूजली ती. ही शंभर वर्षापूर्वीची गोष्ट. आणि तिथनं हा मंदिर लोकांनी त्याला सहकार्य करून हे केलं. आज आम्ही शंभर काळात ते हा चौथा आम्ही केला तो चौथा जीर्णोद्धार आहे. त्याच्यापूर्वी तीन जीर्णोद्धार झालेले आहेत समाजाचे नाही. आणि हे आमचं तिथनं परंपरा आहे. विशेषतः इथे मच्छीमार लोकांचं ह्याला पाठबळ जास्त होतं. आता दिंड्या आहेत त्यासुद्धा मच्छीमार लोकांच्या पूर्वी रापण संघ होतो, त्या रापण संघाप्रमाणे त्या दिंड्या आहेत. आज ते रापण संघ नाहीत, परंतु त्या वाडीच्याच होत्या, त्यामुळे ते वाडीमार्फत दिंड्या चालवतात. आज इथे तीन दिंड्या येतात.
तीन दिंड्या येतात आणि सर्वसाधारण याच्यावर मंदिरावर आमची वर्गणी वगैरे अधिकार जो आहे तो हा विठ्ठलवाडी, दाबूसवाडी, राजवाडी, गिरबवाडी आणि नवाबाग असा यांच्याजवळ आम्ही वर्गणी घेतो. बाकी लोकांकडून आम्ही देणगी घेतो. समजलं की नाही? ह्या लोकांचा ह्या मंदिरावर अधिकार आहे. ट्रस्ट बदलणं, ट्रस्ट आहे, अधिकृत ट्रस्ट आहे याचा मंदिराचा, तो त्यातले सभासद बदलणं वगैरे हे करणं, हे हे चार वाडी आहेत ह्याच्यातले लोक त्या ट्रस्टवर येऊ शकतात, लोकशाही पद्धतीने येऊ शकतात, परंपरेने वगैरे असं नाही. लोकशाही पद्धतीने ट्रस्टवर कमी झाले, कोणी मयत झाला, कोणी सोडलं तर ते असे येऊ शकतात आणि ते हे कारभार पाहू शकतात. मला ह्याची जी काय मालमत्ता आहे ती ट्रस्टच्या ताब्यात आहे. ट्रस्ट आहे, अधिकृत ट्रस्ट आहे तो, जवळजवळ त्यालासुद्धा शंभर वर्ष म्हणजे एकोणीसशे तेवीसपासनं आमच्या इथे रेकॉर्ड आहे, समजलं की नाही? आणि तिथनं हे सगळं ट्रस्ट वगैरे चालू आहे, चेअरमन वगैरे हे सगळं चालू आहे.
अ, निश्चितच एकोणीसशे तेवीस पासूनची ही अ, त्यांच्या माहितीनुसार परंपरा आजपर्यंत चालू आहे. मात्र एकोणीसशे तेवीसच्या अगोदरपासून हे मंदिर या ठिकाणी आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते स्थापन होण्याची सुद्धा त्यांनी आख्यायिका म्हण- त्यांना जी माहिती आहे ती सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे. आणि एक प्रमुख त्यांनी बोलताना सांगितलं की या ठिकाणचे जे मच्छीमार बांधव आहेत, पारंपरिक मच्छीमार बांधव असतील किंवा आतासुद्धा जे मच्छीमारी करतात, त्यांचा विशेष म्हणजे या ठिकाणी या संपूर्ण दिंड्या असतील किंवा या संपूर्ण देवस्थानच्या कारभारामध्ये किंवा देवस्थानच्या कार्यक्रमांमध्ये वर्षानुवर्ष त्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग या ठिकाणी दिसतो.
काका, एक विशेष म्हणजे आम्हाला आता एक दिंड्या दोन सुरू आहेत. दिंड्या एक वारकरी परिधान करून, वेश परिधान करून या ठिकाणी दिंड्या सुरू आहेत. या दिंड्या कशा कुठून निघतात आणि कशा पद्धतीने मंदिरापर्यंत पोहोचतात, काय सांगाल?
हां, ह्या इथे वाड्या आहेत आमच्या. त्या वाडीच्या पूर्वीपासनं ते रापण संघ ते वाडीला धरून होते. आता एक इथे तुम्हाला मिळाली ते विठ्ठलवाडीतनं निघते, त्याचं नाव विठ्ठलवाडी, इथनंच निघते, या मंदिराच्या मागून ती निघते. दुसरी आहे ती आषाढी एकादशीला येते. आषाढी एकादशी, आषाढी एकादशीला कार्यक्रम असतो पूर्ण दिवस. आणि त्यावेळी ती पुढे राजवाडा म्हणून आहे त्यांची आहे, तिथून येते. आणि दाबोसवाडीतनं तिसरी येते. आता ती तुम्हाला एक मिळाली ती दाबोसवाडीतनं. दोन ह्या एका दिवशी येतात आणि एक आषाढी एकादशी दिवशी येते. अशा ह्या दिंड्या येतात तुम्हाला. त्यानंतर हा सात दिवस सप्ताह चालतो. त्यानंतर एक दिवस ना आषाढी एकादशीचा कार्यक्रम असतो. त्यानंतर पौर्णिमेचा, गुरुपौर्णिमेचा काला वगैरे म्हणजे समाप्ती असते. म्हणजे आता ह्याच्या त्रयोदशीपासनं, ज्येष्ठाच्या त्रयोदशीपासून तो आषाढ पौर्णिमेपर्यंत हा कार्यक्रम असा चालू असणार, हा चालू असणार कार्यक्रम.
चालू असतो. आज आता डिया त्या दिंड्या या ठिकाणी येतात, त्या दिंड्या मंदिरात पोहोचल्यानंतर काय कार्यक्रम असतो?
हा, त्या दिंड्या आता आल्या ना काय त्यांची दिंड्याची समाप्ती होणार मंदिरात. प्रत्येक दिंडी मंदिरात येणार, समाप्ती होणार. ती समाप्ती झाल्यानंतर उद्या ह्या ह्याचे देवाला पालखी, कारण सात दिवस देव एके ठिकाणी असतो. विणा वगैरे सात दिवस चालतो, तो ठेवत वगैरे नाही, सात दिवस चालतो. प्रत्येकाचे वेगवेगळे पार आहेत नेमून दिलेले, ते लोक हे दिंडीप्रमाणे ते लोक आहेत, ते आपापले पार त्या ह्याच्याप्रमाणे करतात, आपली आपली पाळी हे करतात. आणि त्याचं उद्या हे करणार आहोत. आणि याची समाप्ती आहे ही आषाढी एकादशीला आमचं दिंडी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो इथे. त्या महाप्रसादाला हे करून हे वारकरी संप्रदायातलं असल्या कारणाने ते त्याला धरून आहे, म्हणून गुरुपौर्णिमेला ह्याची गुरुपौर्णिमेला होते हे होते समाप्ती आणि काला होतो. याचा संपूर्ण काला गुरुपौर्णिमेला होतो, म्हणजे आषाढ पौर्णिमेला होतो समाप्ती. हे हा एक कार्यक्रम झाला. त्यानंतर रामनवमी, रामनवमी चालते. सा काकडे आरती ही एक महिना कंटिन्यू चालू असते मोठ्या प्रमाणात. काकडे आरती पहाटेला लोक पाच वाजल्यापासून ते जवळजवळ आठ वाजेपर्यंत, सकाळी आठ वाजेपर्यंत काकड्या आरतीचा कार्यक्रम असतो. लोक त्याला खूप मोठ्या प्रमाणात लोक येतात, दह्या दुधाने देवाला आंघोळ घालतात. प्रत्येकजण असे पूजा मागून घेतात, मिळत नाही नंबर. एक महिन्याचा कार्यक्रम असतो, पण एक महिन्यात नंबर मिळत नाही. मग आम दिवसाला पाच पाच सहा सहा लोकांचे सुद्धा नंबर लावतो. शेवटच्या दिवसाला तर ह्या लोकांचे आठ आठ दहा दहा पूजा असतात शेवटच्या दिवसाला, कारण पुरत पुरत नाहीत ते दिवस, म्हणून आम्ही त्या ह्याला हे करतो. पण ते काकडा आरती ही मोठ्या प्रमाणात इथे चालते. ही सुद्धा परंपरेने पूर्वीपासून चालते. वारकरी पूर्वी लोक वारकरी इथले पंढरीला वारीला जायचे, समजलं की नाही. अजूनही जातात. आता आमच्यातले काही लोक आता फलटणला, फलटण आहे ना, आज रा हे ज्ञानेश्वरांची पालखी फलटणला आली, त्या फलटणमध्ये आमचे लोक सामील होणार तिथे पालखीला, आणि मग ते पंढरपूरला चालत जाणार.
हो. या ठिकाणून अ, पंढरी पंढरपूरसाठी अ, काही वारी वगैरे जाते काय, त्याबद्दल काय सांगाल?
हां, जाते वारी जाते. म्हणजे आमच्या इथनं दोन वाऱ्या ह्याला जातात. एक पंढरपूरला, हे आता लोक गेले पंढरपूरला, त्याला आषाढी म्हणतो, समजलं ना. त्यानंतर माघ माघ वारीला इथले काय लोक बहुतांशी लोक माघवारीला गाडी वगैरे करून स्पेशल असे जातात, पंढरपूरला जातात, समजलं की ना.
जातात.
स्पेशल असे माघ वारीला जातात. त्यानंतर स्वरूपानंदांची एक पालखी रत्नागिरीला पावशीला, इथे ती रत्नागिरी पाऊस गुरु ह्याला गुरु दत्त जयंतीला ती इथनं निघते आणि ती तिथे ह्याला जाते पावशीपर्यंत. हे कार्यक्रम आम्ही इथे करतो. आणि नेहमीची एकादशी वगैरे हे कार्यक्रम कायमचे असतात. वारकरी पंथातले सगळे कार्यक्रम इथे असतात.
अ, निश्चितच आपल्यासोबत अ, रेडकर अ, काकासुद्धा आहेत. मच्छीमार जो हंगाम आहे तो सध्या अ, बंद आहे, म्हणजे शासनाच्या नियमानुसार एक जुलैपर्यंत हा बंद असतो, पण अजूनही काय म, आपला या ठिकाणचा वेंगुर्ल्यातील मच्छीमारी सुरू झालेली नाही आहे. तर अ, असं वाटतं की हे हा सप्ताहापर्यंत बंद असतो की कसं काय, म्हणजे तुम्ही कधीच चालू करतात?
नाही नाही, आमच्या इथं कसं आहे, एकदा बंद आता एक जूनपासून बंद होते. एक जूनपासून बंद झाल्यानंतर साधारण आम्ही एक ऑगस्टला एक ऑगस्टला आमची गव्हर्नमेंटची जी तारीख आहे ती त्याच्या अगोदर आम्ही सगळं देवाचं वगैरे, जळबांधेश्वर म्हणून आमचा देव आहे इथे, त्याचे सगळे हे करतो. न- रवळनाथ रवळनाथ मंदिरात नारळ वगैरे ठेवतो आणि मग ते त्याच्यानंतर सर्व सुरुवात करतात.
ती अशी प्रथा आहे.
तो पर तोपर्यंत आमच्याकडे कोणीच लोक समुद्रात जात नाही. सगळे हे हा आता ह्या ह्याच्यात कार्यक्रमात सगळे लोक भाग घेतात.
हा काय आहे ना, हा मच्छीमारी बंदीचा बंद असतो, पण हा सप्ताह संपल्याशिवाय म्हणजे पौर्णिमा झाल्याशिवाय इथले लोक मच्छीमारी करायला जात नाही. आणि पौर्णिमेला दुसऱ्या दिवशी रामेश्वराचा सप्ताह चालू होतो, ह्याची समाप्ती होते आणि रा वेंगुर्लाचा जो गावदेव ग्रामदेव रामेश्वर त्याचा सप्ताह चालू होतो. त्या दिवशी गावच्या देवांना नारळ वगैरे ठेवून लोक मग मच्छीमारी चालू करतात. आता सरकारने नियम केला आहे एक जूनपासनं एक ऑगस्टपर्यंत बंद, पण ते पाळतातच लोक. पण लोक पूर्वी हे असं पाळायचे. आमचे लोक हा सप्ताह पौर्णिमेला मी समाप्ती होणार आणि प्रतिपदेला रामेश्वराचा सप्ताह चालू होणार. प्रतिपदेला रामेश्वराला नारळ ठेवला, संपूर्ण गावाचं देऊळ आहे ते, संपूर्ण मंदिर, त्याला ठेवला की मग हे मच्छीमारीचे व्यवसाय चालू होतात. अशी पूर्वीपासून प्रथा आहे. आता ते सरकारच्या नियमाप्रमाणे एक ऑगस्टचं हे.
अ, निश्चितच एक शंभर वर्षापूर्वीची परंपरा आणि आजही लोक त्याच श्रद्धेने, त्याच भावनेने आणि त्याच भक्तिभावाने, त्याच उत्साहाने ही परंपरा या ठिकाणी आज जपतायत. अ, विशेषतः म्हणजे जे वेंगुर्ले तालुक्यातील जे किंवा या वेंगुर्ला शहरातील जे मच्छीमार बांधव आहेत ते सुद्धा यात एक भक्तिभावाने आपलं संपूर्णपणे उत्साहाने यात सहभागी होतात. मच्छीमार बंदीचा कालावधी असतो, मात्र या कालावधीत संपूर्णपणे भक्तिमय वातावरण हे या भागात पाहायला मिळतं. सप्ताह असो किंवा अन्य कार्यक्रम असो, यात हे सर्वजण आपले मनोभावे या ठिकाणी सेवा करताना या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि निश्चितच अशाच प्रकारची परंपरा या ठिकाणची युवा पिढीसुद्धा आज जपताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर एकंदरीत दिंडीत पाहिलं तर संपूर्णपणे युवा पिढी आज, अ, अ, एक अ, वारकरी वेश परिधान करून आज या ठिकाणी दिंडीत अ, उत्साहात या श्री हरिनाम स हरिनामाचा गजर करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचप्रमाणे जुन्या जाणत्यांची सुद्धा त्यांना त्याचप्रमाणे त्यांचं मार्गदर्शन सुद्धा त्यांना मिळतं आहे. ही एक मोठी आज या ठिकाणी आपल्याला अ, त्यांचं एक परंपरा ही या ठिकाणी पाहायला मिळते. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
पांडुरंग पांडुरंग वेदमूर्ती पांडुरंग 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 वेदमूर्ती पांडुरंग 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 हरी पांडुरंग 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 हरी पांडुरंग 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 हरी पांडुरंग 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 हरी पांडुरंग पांडुरंग वेदमूर्ती पांडुरंग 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 वेदमूर्ती पांडुरंग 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 वेदमूर्ती पांडुरंग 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 वेदमूर्ती पांडुरंग पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.